श्री गुरु भक्ते सद्गुरु महाराज की जय. तर या निशा सर्वभूतानां ओम
नारायण परो व्यक्ता व्यक्तसंभवम् अण्डस्याण्डस्य मे लोका सप्तद्वीपा च मेदिनी.
या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां. आता हा प्रसाद जायला यायला सांगणार आहे. अरे काय लय बेकार कार्यक्रम आहे. जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनी. आपलं विद्यार्थ्याच्या बाबतीत नशीब लय खराब आहे, लय भंगाळ कार्यक्रम.
चालू झाला.
बोलतो. या श्लोकाची अवतरणिका बघा 71 पान नंबरवर. यः अयं लौकिकः वैदिकः च व्यवहारः
ते वारा आगीचा तारा,
स उत्पन्न विवेक विज्ञानस्य स्थितप्रज्ञस्य अविद्या कार्यत्वात् अविद्या निवृत्तौ निवर्तते.
आगीचा तारा तो वारा तारे आहे
सगळा जो व्यवहार आहे बरोबर, लौकिक असो की वैदिक असो, हा अविद्येमुळे. म्हणजे या व्यवहाराचं कारण निमित्त अविद्या.
पूजा करतात आणि ते तारासोबत डबल काहीतरी लागते त्याला.
व्यवहार म्हणजे काय? व्यवहार म्हणजे जे काय होतंय सगळंच. मग व्यवहारिक म्हणजे लौकिक व्यवहार म्हणजे काय? जेवणं, खाणं, पिणं, देणं, घेणं, नाचणं, कुदणं, झोपणं, उठणं, हा सगळा व्यवहार कोणता झाला? लौकिक व्यवहार. सांगितलं का त्याला? हा लौकिक व्यवहार. आणि वैदिक व्यवहार म्हणजे यज्ञ, आहुत्या, वैदिक मंत्र म्हणणं, हा सगळा व्यवहार कोणता झाला? वैदिक. मग व्यवहार लौकिक असो की हा अविद्येमुळे आहे, म्हणजे अविद्या हे त्याला निमित्त आहे. मग आता एक न्याय आहे, आपण सांगितलं आहे ना, निमित्तापाये नैमित्तिकस्य अपि अपाये, हा न्याय आहे. निमित्त गेलं की नैमित्तिकही जाते. असे बरेच न्याय असतात. एक न्याय आहे स्वपुच्छोन्नाम न्याय. काय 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 म्हणा म्हणा म्हणा. स्व नाही, श्व श्व स्वपुच्छोन्नाम न्याय. श्व अजून एक आहे प्रतिनिधी न्याय. म्हणा म्हणा.
तर प्रतिनिधी न्याय म्हणजे पर्यायी व्यवस्था, त्याला प्रतिनिधी न्याय. जसं टायर पंक्चर झालं की स्टेपनी असते की नाही, मग ती स्टेपनी काय असते? पर्याय असते, प्रतिनिधी असते. जर वैदिक उदाहरण द्यायचं झालं तर मेद नावाच्या वनस्पतींना आहुती दिली जाते. कोणती वनस्पती? जर मेद नावाची वनस्पती नसेल तर शतावरी नावाची वनस्पती वापरतात. कोणती? शतावरी स्टेपनी झाली की नाही, मेदची प्रतिनिधी झाली. अजून आहे काकोली नावाची वनस्पती. कोणती कोणती? काकोली. ही नाही आहुती द्यायची. जर ही काकोली नावाची वनस्पती नसेल तर अश्वगंधा नावाची वनस्पती. कोणती वनस्पती? जसं काकोली चाक आहे, टायर आहे, तर अश्वगंधा स्टेपनी आहे. याला प्रतिनिधी न्याय. याचा जैमिनींनी शाबर भाषेत उल्लेख केलेला आहे. भोजन लोपेन्यदि भर्वन्येन वा द्रव्येना विरुद्धेन प्रतिनिधान न्यायेन प्राणाग्निहोत्रस्यानुष्ठानमिति. बघा स्पष्ट उल्लेख. पुन्हा बोलतो मी, यात प्रतिनिधी न्याय हा शब्द आला की हातवर करा. भोजन लोपेन्यदि भर्वान्येन द्रव्येना विरुद्धेन प्रतिनिधीन न्यायेन प्राणाग्निहोत्रस्यानुष्ठान. प्रतिनिधी न्याय. आहुत्या यज्ञात देत असताना ज्या ज्या वनस्पत्या शास्त्राने सांगितल्या त्या मुख्य आहे, त्या जर नसतील तर दुसऱ्याही वापरू शकतो. याला प्रतिनिधी न्याय असे म्हणतात. कळालं ना? तो कोणता न्याय? हा निमित्तापाये नैमित्तिकस्य अपि अपाये. त्याचं उदाहरण दिलं बघा मी. एक माणूस लंगडा झाला. काय झाला रे? एक माणूस लंगडा. मग त्याला चालता येत नव्हतं, मग त्यानं हातात काय घेतली? काठी. काय घेतली रे किरण्या त्यानं? का बरं घेतली? चालतं पण तो लंगडा होता, रॉड बिल टाकेल होता. पण मग काही दिवसांनी तो बरा झाला. मग आता काडी ठेवण की फेकून देईन रे कृष्णा?
वय होतं त्याचं 20 वर्ष, लंगडा झालता, काठीनं चाले, मग तो बरा झाला. मग आता काडी राहू देईल की फेकून देईल? फेकून देईल. यालाच म्हणतात निमित्त अपाय नैमित्तिकस्यपि अपाय. निमित्त काय आहे? लंगडेपणा. आणि त्या निमित्तानं जे येतं त्याला नैमित्तिक म्हणतात. मग नैमित्तिक कोण होती? म्हणजे काठी हे स्वरूपभूत होती की नैमित्तिक होती?
नैमित्तिक.
स्वरूपभूत म्हणजे जसं आपण पायानं चालतो, हे नैमित्तिक आहे की स्वरूपभूत आहे?
स्वरूप.
स्वरूपभूत. पण एखादा काठीनं चालतो तो काय चालतो? नैमित्तिक आहे. लंगडेपणाच्या निमित्ताने आलं, जे निमित्तामुळे येतं त्याला नैमित्तिक म्हणतात. मग जर निमित्त गेलं तर नैमित्तिक जाईल की? एक बदमाश बाई एका माणसाच्या मागं लागून आली, त्याच्या घरी राहायला, तो माणूस मेला, निमित्त अपाय. माझा ती बाई राहील का? राहील, ती त्याच्या भावासंग राहील, बदमाश. ते काय त्याच्या बाबा संग येतो, बदमाशले काय सांगतो? म्हणून मी म्हणलं की चांगली बाई, तुम्ही काय म्हणलं होतं आधी? बदमाश बाई. तो मेला, ते म्हणे ठीक आहे, मेला तर मेला, दुसरं. पण मात्र ओरिजिनल जे निमित्तामुळे आलंय असं ओरिजिनल असेल तर ते नैमित्तिक चाललं जाईल. समजा मला कमी दिसायला लागलं, माझा 0.25 हा नंबर लागला, मग मी चष्मा लावला, मग मी चांगल्या चांगल्या औषध उपचार करून माझा नंबर चालला गेला, मग चष्मा चालेल का आता?
नाही.
आता जर चष्मा वर दिसून माझा चष्मा मीनच पैसे दिले, पण चष्मा आलता नजर कमी या निमित्तामुळे, त्यामुळे चष्मा काय झाला माऊली? मग कोण सांगितलं चष्मा काय झाला? तिघ जण 1 2 3 म्हणलं की एकखट्टा सांगा, 1 2 3.
नैमित्तिक.
हा हा, यांना सांग काय म्हणलं? हा, नैमित्तिक. आता यायचं ऐकून सांग,
नाही.
नैमित्तिक झाला चष्मा, काय झाला? मग नैमित्तिक कधी जात असते? लंगडेपणा गेला तर काठी गेली, नजर चांगली झाली तर चष्मा गेला, बरोबर ना? एक माणूस डॉट्स औषधा खात होता, डॉट्स. डॉट्स ही औषध कशावर चालते कोण सांगेल? डॉट्स, DOTS. अरे बाप्पा, सांगा. 100% गॅरंटी नाही आपल्याला, पण मग अंदाज आहे. ही औषध कशावर चालते माहित नाही? त्याला मराठीत म्हणतात क्षयरोग. याच्यात अनेक प्रकार असतात, मला लक्षात. तर मला अनेक प्रकारची टीबी होईल. एका टीबीचं नाव शिकवलं, एका टीबीचं नाव आहे अक्षया. म्हणजे मला अशी एक टीबी नाही होईल, मला असे अनेक प्रकारच्या टीबी आहे. तसं ते माणसाला झिजवते म्हणून म्हणायचं, नाही तर मग याच्यापेक्षा बेकार टीबी आहे. हे टीबी तर विचारूच नका, लय भारी कार्यक्रम आहे. ते बरोबर म्हणून पोरं बाबा तुमचे सगळे शांत असतात, तुम्ही काही बोलत नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे माझ्या संग असल्यावर असतात बा, म्हणजे खरं भेटत नाही भेटत. म्हणजे गाडीत 10 जणी बसेल असले तर मागं एक आहे की नाही असं वाटत, शांत असतात सगळे. हा डॉट्स, एक जण डॉट्स औषधा खातो, महिन्याला रिपोर्ट आणत नाही, 10% आहे, 5% आहे चालू. मग डॉक्टर चेक करत, सरकारी दवाखाना भेटते, प्रायव्हेटला लय महाग आहे, करोडो रुपयाचे. मग आता टीबी हा आजार झाला, सरकारी दवाखान्यात भेटते औषध, मग चेक करायचं, निघली की तो डॉक्टर काय देतं, औषध देते. मग एकदा चेक केलं रोगच निघला नाही, मग आता आता औषध घेईल का? का नाही घेणार? निमित्त केलं म्हणून काय केलं, नैमित्तिक केलं. निमित्तापाये नैमित्तिकस्य अपि अपाय. निमित्त गेलं की नैमित्तिक सुद्धा चाललं. मग आता ऐका बरोबर, अविद्या आहे, समजा अविद्या आहे निमित्त किंवा नैमित्तिक, हे उलट झालं, इथं उलट सांगायला लागतं. आणि लौकिक आणि वैदिक व्यवहार आहे नैमित्तिक, थोडक्यात. किंवा आता आपण उलट करू, इथं अविद्या आहे नैमित्तिक आणि लौकिक आणि वैदिक व्यवहार आहे निमित्त. तू झोपला ना का? मग पाठात झोपायसाठी राहिलता का? तर तू अभ्यास कर की तुझा. मी जाहीर सांगितलं होतं ना झोपा म्हणून पोरे. मस्त इमानदारीनं आज्ञेचं पालन केलं असतं, आता फ्रेश राहिला असतं तोंडाला पाणी मारून.
तर निमित्त गेलं की नैमित्तिक जाते. अविद्या आहे निमित्त आणि अविद्या आहे नैमित्तिक. निमित्त गेलं की नैमित्तिक जाते. अविद्या गेली, निमित्त गेलं की अविद्येच्या निमित्तानं जे नैमित्तिक आहे लौकिक आणि वैदिक व्यवहार तो राहील का? नाही राहणार. टीबी गेली तर काय जाते? टॉर्च जाते. लंगडेपणा गेला तर काठी जाते.
काठी.
अजून काय? हा
चष्मा.
हा, नजर चांगली झाली तर चष्मा जातो. निमित्त गेलं की नैमित्तिक चाललं जाते. मग यह अयम लौकिक वैदिक च व्यवहार, हा लौकिक व्यवहार आणि वैदिक व्यवहार. हा जो लौकिक आणि वैदिक व्यवहार कधी जाते रे? उत्पन्न विवेक ज्ञानस्य स्थितप्रज्ञस्य अविद्या कार्यत्वात् अविद्या निवृत्तो निवर्तते. एकदा उत्पन्न विवेक ज्ञान म्हणजे त्याला विवेक ज्ञान निर्माण झालं, ज्याला विवेक ज्ञान निर्माण झालं तो स्थितप्रज्ञ आहे ना. असा जो स्थितप्रज्ञ तो अविद्या कार्यत्वात अविद्या निवृत्तो, याची अविद्या निवृत्ती होती की नाही स्थितप्रज्ञाची? मग अविद्या कार्य हे लौकिक वैदिक व्यवहार असल्यामुळे स्थितप्रज्ञाची काय जाते? अविद्या.
विद्या.
मग अविद्या गेल्यामुळे अविद्येचे कार्य, अविद्या या निमित्ताने निर्माण झालेले नैमित्तिक कोणते कोणते? लौकिक व्यवहाराने ते सुद्धा चालले जाते. म्हणजे तो महात्मा ना लौकिक व्यवहाराचा बांधील राहत ना वैदिक व्यवहार. यस्य नाहं कृते, त्याला कोणताही नियम नाही. का? कारण निमित्त काय आहे? अविद्या, ती निघून जाते. मग ती गेल्यामुळे याला कोणताही व्यवहार उरत नाही. का? का व्यवहार उरत नाही? अविद्या कार्यत्वात अविद्या निवृत्तो निवर्तते. अविद्येचं कार्य असल्यामुळे हे सगळे जण निवृत्त. अविद्याया च विद्या विरोधात निवृत्ती. का अविद्येची निवृत्ती का होते? अविद्या विद्या विरोधित्वात. अविद्या कोणाच्या विरोधी आहे? विद्येच्या. मग हा जो स्थित प्रज्ञा महात्मा, याला गुरुकृपेनं याच्या साधनेनं विद्या मिळते. मग विद्या मिळाली की अविद्या तशीच चालली जाते. दिवा लावला की अंधार जाण्यासाठी दोनही सत्यनारायण घातले तरी चालला, पाच घालायचं काम आहे का? तर होत असते काही. अरे दिवा लावला की अंधार घालवायला किती? दोन सत्यनारायण, एक एक एकाच होऊन जातो, कारण ते सत्यनारायणा दिवा लावला.
तर जसं दिवा लावला की अंधार चाललाच जातो, त्याला काही सत्यनारायण घालायची गरज नाही. तसं विद्या मिळाली की अविद्या चाललीच जाते, तिला काही वेगळं घालवण्याचा प्रयत्न करावा लागत नाही. अविद्या हाच विद्या विरोधात निवृत्ती, अविद्या ही विद्येच्या विरोधी असल्यामुळे तिची काय होऊन जाते, निवृत्ती होती. इति एतत् अर्थम स्फुटीकुर्वन्, हाच अर्थ स्पष्ट करत करत, शत्रुप्रत्यय आणि ING प्रत्यय करत आह बोलतो, या अर्थाला स्पष्ट करत करत बोलतो. कोणता अर्थ रे? विद्येच्या विरोधामध्ये काय आहे? अविद्या आहे. विद्या आली मिळवली की अविद्या आपोआप चालली. या निशा सर्वभूत, किती वेळ झाला रे?
16.
या निशा सर्वभूतानां तस्यां जागरति संयमी यस्यां जागरति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. पदच्छेद. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. अन्वय. सर्वभूतानां या निशा तस्यां संयमी जागर्ति यस्यां भूतानि जागृति पश्यतो मुनेः सा निशा. बघा रे, या निशा सर्वभूतानां, सर्वभूतानां या निशा, सर्वभूत, सर्वभूत म्हणण्यात कोण घ्यायचे रे? सगळे भूत. कोण? प्राचीन कर्म फलानुभूत्यैः, प्राचीन कर्म फलानुभूत्यैः.
प्राचीन कर्म फलानुभूतेहि पुनः पुनर्भव लिहायचं वेगळं, पुनर्भवती नाम जायंत इति इति भूतानि तेषां सर्वभूतानि. खोल रे किरण हे तिथं तिथं झाकण लावलं. ते परवाला काय करायचं रे? पावभाजी करायची आहे. उद्या बी, उद्या परसादची पंगत आहे, परवाला प्रणयची आहे. काय बनवायचं? काय रे, पावभाजी बनवायची? पैसे बी ऐस पैस पाठवले नुसतं टेन्शन. एलिया खायच्या गोष्टी ना करू, तो म्हणते काय बनवायचं, झाली दोघं चर्चा सुरू. प्राचीन कर्म फलानुभूत्यैः पुनः पुनर्भवती नाम जायन्ते इति भूतानि तेषां सर्वभूतानि. सर्वभूत म्हणजे कोणते रे? लक्ष द्या. प्राचीन कर्म म्हणजे जुने कर्म आणि त्या कर्माचं फळ, त्या फळामुळे म्हणजे त्या कर्माचं फळ म्हणून पुन्हा पुन्हा भवती, भवती ना हे लोप शाकल्यस्य नियमानं याचा मात्रा य झाला आणि य गेला, नाही ते हे जायन्ते. लोप शाकल्यस्य शिकले ना तुम्ही? हा, लोप शाकल्यस्य ते होता. हा, त्याच्या यावा झालं जायंतय, काय झालं अंत य इति.
य
लोप शाकल्यस्य नियमानुसार हा य चालला जातो. मग काय राहिलं?
जायंत असं. जायंत इति भूतानि म्हणजे जायन्ते, जायते, जायेते, बहुवचन काय होईल? जायन्ते. पुन्हा पुन्हा भवती जायन्ते इति भूतानि. प्राचीन कर्मानुसार जे भूत पुन्हा पुन्हा निर्माण होतात, जे जन्माला येतात, ते इथं कोण्या पदानं घ्यायचे? सर्वभूत पदानं घ्यायचे. सर्वभूतानाम या निशा म्हणजे काय रे? कर्मफळाच्या अधीन होऊन जे भूत येतात, जन्माला येतात, त्या सगळ्या भूतांची जी निशा आहे, निशा म्हणजे रात्र, निशा म्हणजे काय रे?
रात्र.
तर सर्व भूतांची रात्र कुठे? रात्र शब्दाचा अर्थ पुरो झोपेल असणार. मग सगळे भूत कुठं झोपेल आहेत रे? आत्मस्वरूपाच्या ठिकाणी. सगळे भूत कुठं झोपलेले आहेत बोला? आत्मस्वरूपाच्या ठिकाणी झोपलेले आहेत सर्व भूत. मग सगळे भूत आत्मस्वरूपाच्या ठिकाणी झोपलेले आहे म्हणजे आत्मस्वरूपाचं ठिकाण हे सगळ्या भूतांचं झोपेचं ठिकाण आहे. पण तिथं मात्र संयमी तस्याम संयमी जागृती, पण संयमी मात्र तिथं जागा होतो. जागा संयमी, संयम, सम्यक यमाः यस्मिन स संयमी, सम्यक यमाः यस्मिन स संयमी. चांगलं. हा, तर संयमी मात्र तिथं जागा असते. सम्यक यमाः यस्मिन स संयमी. लिहिलं का रे भैया? काय लिहिलं?
सम्यक यमाः
सम्यक यमाः यस्मिन स संयमी. चांगल्या पद्धतीने यम ज्याच्यामध्ये आहे त्याला म्हणतात संयमी. ते यम ज्याच्यात आहे म्हणजे किडे असतात बुवा. यम कुठे काय असते माणसामध्ये, हे की नाही? त्याच्यातले किडे आहे म्हणतात, आहे की नाही? पण यम असते असं कुठं ऐकलं का रे? काय ऐकलं म्हणून माऊली? काय ऐकलं? किडे ऐकले ना, त्याच्यातले किडे आहे म्हणतात. तुमच्याकडे म्हणत नाही का ऋषी? नाही ना? तुमच्याकडे नाही म्हणतात ना, त्यातलं एक हा किडा आहे म्हणतात, त्याच्यातलं एक किडा आहे.
क्रीडा क्रीडा.
किडा. तुमच्याकडे काय म्हणतात रे माऊली? आता बघ कृष्णा, तुमच्याकडे नाही? पाटील उदय महाराज
वय वय.
वय वय करीत राहणार म्हणतात आहे ना. हा, मग वय वय कशाने करते? किडा असल्यानंच की नाही, म्हणजे आलं किड्यावरच समजा भाऊ. पण हे काय यस सम्यक यमा हा यस्मिन, ज्याच्यामध्ये काय आहे ते चांगल्या पद्धतीनं यम आहे, त्याला काय म्हणतात? संयमी. मग ते किडे, अरे ते किडे नाही, ते यम 10 आहे, लिहून घ्या. अहिंसा सत्यमस्तेयम, लिहा त्याच्या पाठीवर लिहिलं पाहिजे.
अहिंसा सत्यमस्तेयं ब्रह्मचर्यं दयार्जवम, ब्रह्मचर्यं दयार्जवम. क्षमा धृती धृतिर्मिताहारः, क्षमा धृतिर्मिताहारः. क्षमा धृतिर्मिताहारः. शौचम चेती यमा दश झाला. यातला वराह पुराणातला का वराह उपनिषदातला श्लोक, वराहोपनिषद. तर बघा संयमी, तर संयम म्हणजे काय रे, ज्याच्यामध्ये काय आहेत रे, यम आहेत.
यम.
मग ते यम किती आहेत, 10 है ना. सम्यक यमा, अहिंसा पहिला यम, सत्य दुसरा यम, अहिंसा सत्य, अस्तेय तिसरा यम, ब्रह्मचर्य चौथा यम, दया पाचवा यम, आर्जव सहावा यम, क्षमा सातवा यम, धृती कितवा रे आठवा यम, मिताहार मिताहार नववा यम आणि शौच हा दहावा यम.
काय रे, किती बिंदू झाले?
27, 27.
ठीक आहे, या श्लोकाचा अन्वय घेऊ. या 10ही यमांचा अर्थ मी उद्या सांगतो तुम्हाला, एवढा अर्थ घेऊन टाकू पुरा. तर या निशा सर्व भूतानाम या निशा, सगळे भूत आत्मस्वरूपाविषयी झोपलेले आहेत की नाही?
हो.
आत्मस्वरूपाविषयी सर्व भूतांची काय आहे? झोप आहे. पण संयमी तस्याम जागृती, तस्याम भूतांच्या रात्री, तस्याम म्हणजे काय रे? तिच्यात, तिच्यात म्हणजे कशात रे? भूतांच्या रात्री. संयमी जागृती, जो संयमी आहे तो काय असते? जागा राहतो. कळाला? आज फराळाचं कोण कोण नाही केलं? काय बोलतो, वेळ झाला ना? नाही व, तुमच्या चरणावर मस्तक आहे व. पण भूक लागली ना लगेच सांगून द्यायचा, नसलं काही खाले तर वर बनवलं जाईल, पण चक्कर आके गिरणे का. खूप खूप अभिनंदन तुमचं मनापासून. आई म्हणे पोरं ऐकून नाही राहिले शिकले असं, असं कसं ऐकून नाही राहिले, मी फोन करणार नाही. ते म्हणतात म्हणे उपास आहे उपास आहे. मी म्हणलं मग त्याला फराळ कर म्हणलं, मग मला लगेच लक्षात आलं, म्हणलं उपास, मग उद्या फराळ. आई म्हणे मग उशीर होते ते काय दुसरं म्हणलं, मग तो माणूस आहे त्याला सांगतो. आपले पोर पाणी नेऊन राहिले ना त्या. तर ठीक आहे. आणि यस्याम भूतानी जागृती, भूत जिथं जागे राहतात, यस्याम भूतानी कुठं जागे राहतात? संसार. म्हणजे जागृती आहे भूतांची संसार. आणि पश्यतो मुने, पश्यत म्हणजे पाहणार, पाहणारा म्हणजे कोण रे मग? ज्ञानी. पाहणारा म्हणजे कोण मग? पश्यतो मुने, ज्ञानी मुनीची सानिशा. त्या संसारामध्ये काय यायची जी जागृती आहे की नाही रे भूतांची, ती यांची काय आहे? ज्ञानाची निशा आहे, रात्र आहे. म्हणजे भूत संसारात जागे, तर महात्मे त्याविषयी काय आहे?
ओके.
झोपलेले आहे, त्यांना त्याचं काही घेणं देणं नाही. ठीक, बाकी आपण उद्याला बोलू. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय.